नमस्कार, आज आपण शहाजी दामोदर गुळवे यांच्या शेतामध्ये गाव दुर्गापूर या ठिकाणी आलेलो आहेत आणि या ठिकाणी नवनीत हा वाण यांनी 4 बाय 1 या अंतरावरती केलेला आहे. तुम्ही पाहू शकता, पाठीमागं पूर्ण हा प्लॉट नवनीतचा दिसू शकतोय आणि गुळवे साहेबाला आपण विचारून पाहू की त्यांना ह्या नवनीतबद्दल काय वाटते. त्याच्या अगोदर आपण ह्या एका फांदीला नवनीतच्या किती बोल्स लागलेत हे आपण एकदा मोजून दाखवू सगळ्यांना.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15.
11. मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय, हा 4 बाय 1 ह्या अंतरावरचा नवनीत 929, गाव दुर्गापूर, गुळवे साहेबांचा प्लॉट आहे आणि आपल्याला शेतकरी सोबत आलेले आहेत, गुळवे साहेब पण आहेत आणि आपले जे काही सुबीज किसान किंवा साथी किसान जे आहेत हे पण या ठिकाणी. तुमचं आणि तुमचा पण नंबर सांगताल?
ज्ञानदेव जीवा पलाटे. 9552.
हां, आठवत नसेल तर आपण तोपर्यंत गुळवे साहेबांचा नंबर घेऊ.
नमस्कार, मी शहाजी दामोदर गुळवे, दुर्गापूर या ठिकाणचा शेतकरी आहे. तर मी नवनीत वाणाबद्दल असं शेतकऱ्यांबद्दल ऐकलं आणि नवनीत वाण करायचं निश्चित केलं. तर त्यानंतर मी नवनीत वाण 1 जून रोजी लागवड केली आणि 4 बाय 1वर केली. त्यानंतर मला जे केमिकल वापरायचे ते मी यूट्यूबवर पाहून त्याचे नियोजन केलं आणि ही गळफांदी काढलेला प्लॉट आहे. तर जे शेतकरी गळफांदी काढून जरी कपाशी लागवड करीत आले त्यांच्यासाठी हा उत्कृष्ट प्लॉट आहे. म्हणजे व्हरायटी आहे नवनीची, निजोडी सीडची. तर आपण ही शेतकऱ्यांनी निवड केली तर काय अडचण नाही आणि बिग बुल साईज, मोठी बोंडाची साईज आहे.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे बोल साईज जे आहे, हे बोल साईज आणि पूर्ण बोन जे आहेत हे बोल सेटिंग झालेले आहे या ठिकाणी.
तर
आणि तुम्ही पाहू शकता, पूर्ण घुंगरमाळासारखे जे काही बोल्स आपण म्हणतो ह्या पद्धतीचं हा नवनीत वाणाचा गुळवे साहेबांचा प्लॉट आहे. आणि निश्चित या प्लॉटमधनं गुळवे साहेब जे अंदाज आहे, आपण ज्या पद्धतीनं पाहिलं कॅल्क्युलेशन्स करून, तर आता उत्पादनाची जी काही तुम्हाला आशा आहे, किती उत्पादन या ठिकाणी होईल तुम्हाला?
तर माझ्या अंदाजे मी 4 बाय 1वर लावलं तर माझे 10,700 झाडं बसलेले आहे एका एकरात. तर आत्ताचे जर कॅल्क्युलेशन केलं तर एक बोंड 6 ग्रॅम ते 7 ग्रॅमच्या आसपास कापसाचं उत्पन्न मला अपेक्षित आहे. तर यानुसार आत्ताची जर सेटिंग पाहिली झाडांच्या बोंडाची, तर असं वाटतंय का आत्तापर्यंत 60-70 बोंड सेट आहे. तर यानुसार कॅल्क्युलेशन केलं तर एका झाडाला मला 300 ग्राम कापसाची अपेक्षा आहे. तर ही जर कॅल्क्युलेशन 10,000-10,500 रोपांच्या तुलनेत जर केलं तर मला 20 ते 22 क्विंटलची अपेक्षा आहे.
निश्चित मित्रांनो, यांच्या गुळसाहेबाच्या कॅल्क्युलेशनच्या हिशोबाने जर पाहिलं तर 300 ग्राम आणि 10,000 झाडं म्हणजे 30 क्विंटल होते. पण याच्यामध्ये आपण जवळपास 20% जो नॅचरल लॉस पकडतो की उद्या चलून बोल रॉटिंग होणं म्हणा किंवा पातेगळ म्हणा किंवा त्याच्याशिवाय काही झाडं कमी जास्त असणं म्हणा, तर ह्या हिशोबाने जरी पाहिलं तर कमीत कमी तुम्हाला 20 ते 22 क्विंटल प्लस कापूस व्हायला हरकत नाही.
ड्रॉपिंग हां, काहीच अडचण नाही.
वाणाचं नाव?
निजुडी सीडचं नवनीत हे वाण आहे.
तुमच्या गावाचं नाव?
दुर्गापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्याबाई अहमदनगर.
निश्चितच मित्रांनो, पाहू शकताय अतिशय चांगल्या पद्धतीचा प्लॉट आणि त्याच पद्धतीचा हुरूपवान नवयुवक शेतकरी आपल्याला या ठिकाणी भेटलेला आहे. आणि हे साथी किसान ज्यांनी आशा पण लावलेली आहे, भक्ती पण लावलेली आहे.
दुर्गापूरचे
आणि सहकारी मित्र त्यांचे दुर्गापूरचे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आपण आताच दुसरा प्लॉट पण पाहिला होता.
सांग.
काय नाव भाऊ?
शिवाजी भाऊसाहेब गागरे.
शिवाजी रावसाहेब गागरे.
भाऊसाहेब.
भाऊसाहेब गागरे या ठिकाणी आलेले आहेत. हे यांचे सहकारी मित्र आहेत आणि निश्चित आताच आपण नवनीत या वाणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. या ठिकाणी पंचक्रोशीतले शेतकरी पण आलेले होते. आणि पुढच्या वर्षी आपल्या गावामध्ये काय होईल आता?
पुढल्या वर्षी 25+ आमचं टार्गेट आहे.
निश्चित भक्ती म्हणजे नुजुडूच्या वाणापासून तुम्हाला
निजुडीचा नवनीत आणि आपली आशा आहे ती 1190 आहे ना, ते आपण आमचे टार्गेट आहे का आम्ही ॲडव्हान्स बुकिंग करण्याच्या आमची तयारी आहे. शेतकऱ्यांचा उत्साह फार चांगला द्या वाटला आम्हाला, तर आम्ही ॲडव्हान्स बुकिंगला पण तयार आहोत.
धन्यवाद सर. निश्चित तुम्हाला बियाणं उपलब्ध करून देण्याची ही आमची जबाबदारी राहील आणि नुजुडूच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देतो की तुम्हाला पुढच्या वर्षी नुजुडू सीडचं नवनीत असो किंवा आशा असो, हे दोन्ही वाण तुम्हाला जमिनीच्या मगदुराप्रमाणे जो वाण लागेल तो वाण तुम्हाला निश्चित उपलब्ध करून देईल. धन्यवाद सर.
चला.